नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका नाही आपण एक रानभाजी म्हणा किंवा आपण शेतात केलेल्या भाजीतला एक प्रकार म्हणा, अशी एक आपण एका नाही आणि आपल्या शरीराला जेवढं फायदा देणारी आणि उपयुक्त अशी भाजी आपण एका नाही करणार आहे. त्या भाजीचं नाव आहे करडईची भाजी. तर ही मस्त अशी करडईची भाजी आपण घेतलेली. काय झालं, आमच्या आत्या काल रानात गेल्या होत्या आणि रानातून ही उपटून आणलेली भाजी आहे. तर मस्त अशी चांगली धुतलेली आणि ताजी टवटवी सुद्धा भाजी आहे. तर ह्या भाजीचा फायदा असा आहे, मी पहिल्यांदा फायदाच तुम्हाला सांगते की ह्या भाजीने सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं पोट साफ होतं आणि आपल्या शरीरात कुठं नसा म्हणजे बघा आपलं कुठं आपण म्हणतो माझं बाई हिथं चमकतंय तिथं चमकतंय, तर आपल्या शरीरातल्या ज्या नसा असतात, शिरा असतात, त्या शिरा मोकळ्या करण्याचं काम करत असतं. पहिलं बघा आपण एका नाही लाकडी घाण्यांचं तेल खायचं, म्हणजे कसं लाकडावरचं जे घाणं असायचं का नाही त्याच्यावर तेल काढायचं. आमची आता आजी पणजी म्हणजे पूर्वीची लोकं जी आहेत ना ती सुद्धा सांगायची, आमच्या आत्या सुद्धा सांगतात की पहिलं लाकडी घाण्यावर तेल वापरत होती, म्हणजे ह्या करडीचं तेल सुद्धा व्हायचं. आपण शेंगदाण्याचं तेल लाकडी घाण्यावर काढायचो, करडीचं तेल, मोहरीचं तेल, सूर्यफुलाचं तेल हे लाकड्या घाण्यांवरती काढलं जायचं. तर आता काय आपण वापरतोय सोयाबीनचं तेल, पण ती लाकडी घाण्यावर आहे का हो? अजिबात नाही. पण ह्या मग आपल्याला ती आता उपयुक्त मागचं जे आहे ना ते आपल्याला आता पुढं आणायचं. म्हणजे काय होतंय जी आता बघा ना कोरोना निघाल्यापासून प्रत्येक माझा आधी तीस पस्तीस वर्षाच्या माणसाचं सुद्धा हाडं दुखायला सुरुवात झालेली आहे. पोरांची, लहान लहान लेकरांचं सुद्धा अगदी सतरा अठरा वर्षाची पण आता लेकरं म्हणतात की माझं कबार दुखते, माझं गुडघं दुखत्यात, माझं पाय दुखत्यात. का तर आहे ना आपल्या शरीरात ना कॅल्शियम कमी पडायला लागले. म्हणजे पूर्वीचं खाणं आणि आत्ताचं खाणं ह्याच्यात बदल झालेला आहे ना, त्याच्यामुळे हे सगळं वातावरण विस्कळीत झालेलं आहे. तर आता हे का नाही करडीची भाजी आता पहिली कशी करायची, नुसतं मिरच्या का टाकायच्या, चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि फोडणी दिली की एकदम मस्त अशी अगदी त्याचा वास घरभर पसरायचा अशी भाजी केली जायची. आणि त्याच पद्धतीने आपण एका नाही ही अशी भाजी करणार आहे. इतकी मस्त भाजी करायची आपल्याला चुलीवरती करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रत्येक भाजी ही लोखंडाच्या तव्यातच आपल्याला करायची. तर ह्या भाजीचे इतकं फायदे आहेत म्हणजे आपल्याला बघा आता का नाही कुणाला हार्ट अटॅक येतोय, ब्लॉकेज निघते, शिरा पॅक होत्यात. आणखीन तुम्हाला सांगते ह्याचा ना त्वचेला एक जास्त करून फायदा आहे. ज्यांचं कुणाचं पोट साफ होत नसेल तर त्यांचं हे पोट साफ होण्याचं काम करते. हां, मात्र ज्यांना मूळव्याध आहे ना त्या मूळव्याधावाल्यांनी ही भाजी का नाही जास्त प्रमाणात खायची नाही, कमी खायची. तर आहे का नाही तुम्हाला सांगते ही भाजीची इतका इतका म्हणजे शरीराला फायदे आहे का नाही. आणि कमीत कमी महिन्यातून तीन दिवस का होईना पण ही करडीची भाजी खायची. चला आता आपण वेळ न घालवता का नाही रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, ही भाजी खुडून घ्यायची.
आधी स्वच्छ धुवून घेतलेली आणि ह्या टोपल्यात नितळायला ठेवलेली. ही आता आपल्याला पानं पानं खुडून घ्यायची ह्याची आणि ही देंड साईडला काढायचं. सगळी भाजी आता मी खुडून घेते. इतकं मस्त का नाही ह्या अशी करडीची भाजी खायला बी चवदार लागती. आणि तुम्हाला सांगते ह्या भाज्यांच्या गंमत अशी माहितीये का, भाज्या होत्या थोडक्यात पण त्याची चव लय न्यारी असती बघा. आता आपण किती जरी असतं, कारण ह्याच्यात ना जास्त प्रमाणात आहे का नाही पानं अशी हिरवी असतात आणि पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि पालेभाज्या जेवढ्या तुम्ही घ्याल त्याच्या शिजून थोड्याशाच होत्यात, पण त्या ती थोडी जरी भाजी खाल्ली का नाही तर ती भरपूर काय आपल्याला शरीराला देऊन जाते. त्याच्यामुळं का नाही ह्या पालेभाज्या नेहमी जास्त घेतल्या तरी थोड्याशाच होत्यात. इतकी मस्त अशी भाजी असते ही. आपण रानात सुद्धा लावू शकतो. अगदी ज्यांना शेती कमी असती किंवा नसती त्यांनी का नाही ही भाजी किंवा तुमचा म्हणा थोडासा तांदूळचा कुठं करडीची भाजी किंवा रानभाज्या ज्या असत्यात का नाही, कुठं मेथीची भाजी, तर आपल्या दारास तर जागा असतीच घरासमोर, तेवढ्या जागेत सुद्धा अशा भाज्या करून तुम्ही खाऊ शकता. आता सगळी भाजी माझी खुडून झालेली आहे. आता आपल्याला ही चिरून घ्यायची भाजी. भाजी नेहमी बारीक चिरायची म्हणजे शिजायला पण वेळ लागत नाही. या पद्धतीने आपल्याला भाजी चिरायची. जेवढी बारीक भाजी चिरचाल ना तेवढी शिजाय वेळ लागत नाही अजिबात आणि दिसताना पण चांगली दिसती. आणि मोठवाड भाजी म्हटलं का नाही की मग वाईस वेगळी दिसत असते, शिजायला पण वेळ लागतो. सगळी भाजी आपली चिरून झालेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी ओतून ठेवायचं. भाजी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली, पण तरी सुद्धा आपल्याला एखादी घाण किंवा बारीक जर ती भाजीला चिकटलेली असेल तरी ती निघून जाते.
चूल चांगली पेटलेली, ह्याच्यावर तवा ठेवते गरम करायला. आणि आता इकडं बघा, आपल्याला करडीचं भाजी करायसाठी का नाही सामान घेतलेलं आहे मी. तर दहा ते पंधरा हिरव्या मिरची घेतल्यात. ही बारीक मिरची असल्यामुळं का नाही एवढ्या अशा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आता कसं आहे, भाजी थोडीशी चणचणीत असेल का नाही तर आणखी चव देते, म्हणून मी थोडी वाढत्यात घेतल्यात मिरच्या. ही घरचं शेंगदाणे इथं तीन कांदे घेतलेले आहेत बारकं बारकं, आणि चवीपुरतं मीठ, तेल, लसूण मात्र जास्त घेतलेला आहे, कारण भाजीला का नाही लसूण हा जास्तच घालायचा, कारण लसणाने अजूनच चव वाढते त्याची. आणि जिरं घेतलेले. तर सगळ्यात अगोदर काय करते, ही शेंगदाणा का नाही तव्यात भाजून घेते. ही शेंगदाणा सुद्धा आपलं घरचंच आहे, इथं दुकानचं नाही. तर तवा चांगला तापला आणि जाळ चांगला लागला का नाही तर भाज्या व्हायला लय वेळ लागत नाही, पटापटा होते. तर चांगलं बघा शेंगदाणा आपलं भाजलेलं येतं, एकदम काळं डाग पडलेलं येतं. आता ह्याच वाटेत आपल्याला ही काढून घ्यायचं. तर काढून घेतल्यात, पण वायशी गार होतोपर्यंत का नाही मी कांदा चिरून घेते. असा कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे.
आपला चिरून झालेला आहे. आता शेंगदाणा पहिलं बारीक करून घेते. शेंगदाणा आपल्याला का नाही फलपाटा सकट त्याचा कूट करून घ्यायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट बारीक करून झालेला आहे, काढून घेते. घेतलेला आहे. आता आपल्याला हिरव्या मिरच्या कुटून घ्यायच्या, तर लसूण आणि जिरं थोडंसं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. आता ही पाणी न घालता आपल्याला कोरडच कुटून घ्यायचंय.
मिरची पण आपली चांगली कुटून झालेली. आता ही बाजूला ठेवते आणि आपल्याला आता तवा गरम झालाय, आता आपल्याला भाजी करायची. आता ही भाजी ना पाण्यात ठेवल्यामुळं का नाही
जर चुकून जर एखादी मातीची रीती भीती राहिली असेल ना तर ती एकदम तळाला बसती जाऊन. भाजी ही आपल्याला गरगटी सुद्धा करता येते आणि सुकी पण बनवता येते. आजच्या आज्यात आपण आहे ना सुकी बनवणार आहे आणि शिजवून न घेता डायरेक्ट करणार आहे, कारण भाजी शिजवून जर घेतलेलं जे पाणी असतं का नाही ते आपण वतून देतो आणि त्याच्यामुळं का नाही जे भाजीतलं कॅल्शियम असतं का नाही ते आपल्या ह्यातलं आपल्या शरीराला मिळत नाही. म्हणून आपण एका नाही भाजी न शिजवता डायरेक्टच आपण बनवणार आहे. आता चला इकडं तवा सुद्धा तापलेला आहे, तेल घालू पहिल्यांदा. गरम झालेला आहे, आता ह्याच्यात आपण घालायचं तेल आणि आपण चटणीत कुटताना जिरं घेतलेलं म्हणून ह्याच्यात सुद्धा थोडंसं टाकायचं. तेल लगेच गरम झालं आणि जिरं सुद्धा चांगलं उमाललेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला कांदा. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. सगळा रस ह्या कांद्याचा उतारला पाहिजे, म्हणजे लालसर असा कांदा झाला पाहिजे. चांगला लाल रंग होत आहे करायचा आहे आपल्याला ह्या कांद्याचा. त्या भाजीमुळं काय होतं, आपल्या शरीरातल्या नसा ज्या असतात ना त्या सुद्धा नसा मोकळ्या होत्यात, शिवाय आपलं रक्त शुद्ध राहतं आणि रक्त पातळ होण्याचं काम ही भाजी करत राहते. त्याच्यामुळे ही भाजी आवर्जून खायची. चला का कांद्याचा रंग चांगला बदलत चाललेला आहे, बघू शकता. अजून चांगला आपल्याला लालसर कांदा होऊन द्यायचा आहे. झालेला आहे. आता त्याच्यात ही कुटून घेतलेली मिरची टाकायची. आता मिरची सुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची. चांगली चटणी आपली भाजलेली आहे. आता ही भाजी आपल्याला नितळून टाकायची.
अशी भाजी पाण्यात ठेवल्यामुळं काय होती, जी पानाला जी चिकटलेली रीती जी असते का नाही, बघू शकता तुम्ही एकदम खाली हा का अशी बोटाला लागती, एकदम चरचरीत ती खाली राहती. आता भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची. लगेचच भाजीला पाणी सुटलं जातं. ह्या सगळीकडून हलवून घ्यायची भाजी आपल्याला. चांगली मीठ मिरची बघा ह्याला लागलेली कशी दिसतानाच इतकी भारी दिसती भाजी आणि भाजीचा वास सुद्धा मस्त असा सुटलेला आहे. फक्त काय होत्यात अशा भाज्या का नाही शिजून थोड्याशाच होत्यात, दिसताना इतक्या भरपूर दिसत्यात तवा भरून, पण शिजून का नाही कमीच होत असत्यात. पण त्या कमीतच काहीतरी मजा असती आणि ह्या भाज्या आपल्या शरीराला भरपूर असं काही देऊन जात असत्यात. मस्त असा का भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता ह्या अंगच्या पाण्यातच आपल्याला भाजी ही शिजवून घ्यायची. भाजी आपली तयार झालेली. लोखंडाच्या तव्यात केल्यामुळं त्याचा लोह सगळं ह्याच्यात भाजीत उतरल्यामुळं कलर बघा भाजीचा बदललेला आहे. एकदम छान अशी भाजी आपली शिजलेली, एकदम अशी गाळ झालाय भाजीचा, सगळं पाणी आटून गेलेलं आहे. आपण ह्याच्यावर झाकण सुद्धा ठेवलं नव्हतं, इतकी भाजी सुटसुटीत अशी झालेली. मस्त अशी भाजी आपली परतून झालेली. आता ह्याच्यात टाकायचंय आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि चांगली भाजी ही हलवून घ्यायची. भाजी आपली तयार झालेली बघा, एकदम मस्त वास इतका भारी सुटलेला आहे. चला आता जेवायला घेते.
आय काय केलं यार, लय वास सुटलाय अगं.
आज केली करडईची भाजी, खाणार ना?
हो हो खातो की वाडी जेवाय.
हे काय जेवाय देते आता.
या मंडळी जेवाय. आई ना बघा करडईची भाजी बनवली.
मस्त अशी करडईची भाजी बनवलेली, आता जेवायला घेतलेले. तर या सगळ्यांनी जेवायला.
हम्म. एकच नंबर.
मस्त अशी झाली बघा. कशी लागते ना?
एकच नंबर.
लागते ना?
हम्म.
शिजायला वेळ लागत नाही ह्या भाजीला, फक्त जे एवढं सामान लागतोय ना थोडासा त्याला वेळ लागतोय या, पण शिजस तोपर्यंत ना एकदम दहा मिनिटातच ही करडईची भाजी तयार होती. तर इतकं शरीराचं महत्व आहे ना ह्या भाजीचं. आपल्या शरीरातल्या नसा मोकळ्या तर करत असतं, रक्त शुद्ध ठेवतं आणि शिवाय रक्त पातळ ठेवायचं काम करतं. म्हणजे ज्यांना हार्ट अटॅक येतो त्यांचं ब्लॉकेज निघतं का नाही त्यांनी ते ही भाजी आवर्जून खावावी. ह्या भाजीने पोट साफ होत असतं, पचनक्रिया सुधारते ह्या भाजीने महत्वाची म्हणजे. म्हणून ही भाजी का नाही आवर्जून महिन्यातनी कमीत कमी तीन वेळा तरी खावावी. आणि अशा पालेभाज्या शक्यतो गावाकडं तर एकदम मिळतात बघा. आता आम्ही शेतकरी हाय, रानात अगदी कुठं दिसला आपला रान भाजीपाला दिसला म्हणलं तरी आपली चालता चालत आपलं दोन वेळचं तरी पोटाचा उदरनिर्वाह होत असतो. शहरात कसं आहे ती विकत आणून केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, पण खेडेगावात तसं नाही अजिबात. बांधा कोंदाला कुठं सुद्धा घावली का नाही तरी सुद्धा ती आपली येळ भागून जाते. तर चला मंडळी, थोडंसं वाईट जेवते मी अजून. चांगली लागते ना,
हम्म. पहिल्यांदाच भाजी खाल्ली आणि पहिल्यांदाच आवडली.
पण भाज्या खावाव्या तर पावसाळ्यातच मिळतात. आता इथं आम्ही बघा वाटाणा केलाय, तर ह्या वाटाण्यात सुद्धा एकदम चार ते पाच प्रकारच्या रानभाज्या उगवलेल्या आहेत. आणि वाटाणा आम्ही खुरापलेला सुद्धा नाही, पण एवढं गावात आलंय ना ह्याच्यात, तर ह्याच्यातच भाजी आहेत. फक्त काय असतं ते आपल्याला ओळखता आल्या पाहिजे तर, आणि त्या कशा करतात हे आपल्याला माहिती पाहिजे. चला मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्या आजची करडईची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.